गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि न्यू लुकसोबतच आपण आजच्या ब्लॉगची सुरुवात करणार आहे. आजचा ब्लॉग होता स्वामी समर्थांवर. इथं देवीला स्वामी समर्थ बनवायचं होतं, कारण देऊचं झालेलं होतं टक्कल. आता देव बघा किती छान खेळतो इथं, म्हणजे त्याला स्वामी समर्थ स्वामी समर्थ विठ्ठल विठ्ठल असं शिकत होते आणि तो कॅप्चर करतो आता, कारण 1 वर्ष झालेला आहे आणि छान असा रिस्पॉन्स पण देतो. तर मग आता देऊला आपल्याला रेडी करायचं आहे. आपण एकदा देऊला रेडी करून घेऊया.
विठ्ठल विठ्ठल स्वामी श्री स्वामी is ready. चला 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 अ बाप्पा छत्री घाला, चला लवकर. स्वामी समर्थ जय विठ्ठल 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 देवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. विठ्ठल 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 देवा का तो विठ्ठल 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 देवा का तो विठ्ठल स्वामी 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 स्वामी.
इथं घेतलं होतं देवाला पॅक करून, कारण आता आम्हाला मंदिरांमध्ये जायचं होतं. पण थोडा वेळ झाला आणि देवाचे कपडे मला कम्फर्टेबल वाटत नव्हते, कारण जॅकेट थोडं जाड होतं, त्यामुळे मग देवाचं शर्ट ते बदलून टाकलं. बघा आपला शाकार कसा धिंगाणा घालतो इथं, सगळे कपडे उचलतो आणि त्याच्या खेळणीच्या बॉक्समध्ये नेऊन टाकतो, त्याला ते पण खेळणेच वाटतात. आणि आता आपल्याला मंदिराकडे जायचंच होतं, कारण आज दत्त जयंती होती आणि त्याच्यामुळंच. आणि देवाला मी बघ कसं लपाछपी खेळतो इथं. काय प्रॉब्लेम होतो इथं, म्हणजे उभ्या स्क्रीनमध्ये शूट केला होता व्हिडिओ, त्यामुळे छोटे छोटे दिसत असेल पण ॲडजस्ट करून घ्या. गमतीशीर असे व्हिडिओ आहे छोटे छोटे, आणि पुढे जाऊन होणार आहे म्हणजे आपली नॉर्मल स्क्रीनवर तुम्हाला दिसणार आहे. आणि ते बघा किती छान घेतोय देवा, त्याला सगळं काय कळतं नाही का, लपलेलं कुठं असतं. तो इतका आगाव आहे ना की म्हणजे त्याची सीमा माऊ आहे, तिच्यासोबत पण लय छान छान खेळत असतो. आता तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे पुढं मी, हे बघा. त्या चेअरवर चढून तो तिथं वर जाऊन बसत असतो आणि अडकून बसतो. त्या दिवशी तो इथं खाली लटकलेला होता, असा पायवर थरगत होती त्याची आणि तोंडाने त्यांनी तिथं अडकून बसलेला होता. तो व्हिडिओ काय जमला नाही, कारण मलाच भीती वाटली होती तो पडन की काय. आज व्यवस्थित होते, म्हणजे मी जवळच होते म्हणून त्याचा व्हिडिओ काढून घेतला. ह्याच आठवणी राहतात ज्या की आपल्याला जपून ठेवायच्या राहतात आणि आपल्या जेव्हा मुलांना मोठं झाल्यावर दाखवायचे असतात. यात काय निष्काळजीपणाचा काय विषय नाही आहे. ते कोणी कमेंट करू शकतो की बाळाकडे लक्ष नाही, बाळाकडे लक्ष नसतं तर मी व्हिडिओ कसा काढला असता राव. आणि बघा इथं देवनी पावडर लावली आहे. <laughs>
अरे बापरे, भूती बाबा झाला तू तर शीते. पावडर लावून ठेवली ग पडून.
काय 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 अजिबात बसताय भेटत. चला चला चला.
सगळ्याच ठिकाणी महाप्रसाद होता म्हणून आमच्या गल्लीमध्ये म्हणजे पूर्ण एरियामध्ये कोणी स्वयंपाक बनवलेला नव्हता. हे पहिले एका मंदिरात जाऊन आलो, कारण देवच्या बाप्पाला आणि देवच्या मामाला तिथं जायचं होतं जेवायला. मग सीमा आणि मी आम्ही गेलेलो आणि ह्या दोघांनी इथं सोडलेलं. आम्ही पहिले पाया वगैरे पडून घेतला, तिथं मैत्रिणी भेटल्या, त्यांच्या सगळं थोडं हसलो बिसलो आणि नंतर काय मग दर्शनाच्या लाईनीमध्ये आम्ही थांबलो. पहिल्यांदा इथं म्हणजे मागच्या वर्षी तर नव्हते आलेले मी, कारण तिकडे होती, डिलिव्हरी झाली होती आपली, आपला देवाला होता. आणि बघा ना इथं मस्त असं मंदिर सजवलेलं होतं सगळं, खूप जास्त बाहेर बघा तुम्हाला कळणंच किती गर्दी होती. इथं आम्ही देवबाप्पा करून घेतला. सीमंदे आम्ही चौघंजणं मस्त गेलो होतो देवला घेऊन आणि इथं देवबाप्पा गेला पहिले आणि तर दुसऱ्या पण मंदिरात जायचं होतं, पण जरा थोडंसं डेकोरेशन दाखवून देते. तिथं झुला वगैरे केलेला होता, कारण पाळणा वगैरे बांधण्यासाठी. इथं देवचे बाप्पा बघा इथं लाईनीमध्ये न थांबता पुढे जाऊन मस्त VIP दर्शन घेतलं होतं आणि मस्त प्रसाद घेऊन ते खात होते. इकडे मग आपली वेळ आली. बघा आमच्या इथला हे एक मंदिर आहे, एंट्री केल्या गेल्या. इथं स्वामींची रांगोळी वगैरे काढलेली होती एक साईडला. इथं पोथी म्हणजे नाही का आपलं गुरुचरित्र पारायण झालं होतं, त्यात मोरेताई पण होत्या. इथं एक त्यांची पोथी पोथी आणि एक समोर त्यांची, बाकी मला माहीत नाही दोघीजणी कोण होत्या. इथं होता पाळणा बघा किती छान होता. दत्त बघा, दत्तगुरू दिसले का तुम्हाला? आणि त्यानंतर हे बघा एवढी सगळी लाईन असं टेबल, छान असं जेवण असतं इथं. आणि इथं एक अजून एक दाखवते मी तुम्हाला आता. इथं पुढे जे मंदिर दिसत आहे हे आत्ताच मंदिर बांधून झालं आहे. आमच्या घराच्या तिन्ही साईडला दत्ताचे मंदिर आहे, म्हणजे नाही का दत्तांना तीन मुख आहे आणि आमच्या तिन्ही साईडला मंदिर आहे दत्तांचं. खूप छान वाटतं आमच्या इकडे एरियामध्ये दत्त जयंतीला, इतर वेळेस पण वाटतं. हे मंदिर आहे इथं आमचा जो फ्लॅट होता तो मागच्या साईडला होता, इथंच मंगला फेज 2मध्ये. आणि हे बाकीचे मंगल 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 अशा 5पर्यंत आहे. आणि मग इथंच भक्ती वगैरे अंकिता सगळ्या इथंच राहतात मंगलामध्ये. इथं मग पाया वगैरे पडून घेतल्या, प्रसाद घेतला. पण इथं पण आम्ही महाप्रसाद घेतला नाही, कारण की आता मी शेजारच्या गल्लीमध्ये राहते, मग तिथं कसं ना सगळे ओळखीचे जास्त करून, मग तिथं जाऊन बसायचं म्हटलं, कारण देवाला कोणी पण टपकन घेईन, कारण देवा मला काय खाऊन देणार नव्हता. <laughs> आणि इथं आलो होतो फायनली, म्हणजे पारखी मावशी आहे, जे समोरचं दुकान आहे जिथं मी सतत जात असते, तिथंच हे दत्त मंदिर आहे आणि तिथंच आम्हाला जायचं आहे आता. जे चप्पल वगैरे काढली, इथं पण खूप गर्दी असते आणि आम्ही खूप उशिरा गेलो, त्यामुळं सगळं सायलेंट झालेलं होतं, कारण देवा होता आणि देवा खूप आगाव आहे, त्यामुळं इथं बघा दत्त बाप्पा आमच्या इथले गणपती आणि दत्त आहेत. साईबाबांची पण आरती इथं होत असती छान असं गुरुवारी, आणि म्हणजे इतर वेळेस पण करतात, पण मग गुरुवारची जास्त मोठ्याने होत असते, त्यामुळे ते माहिती आहे. आणि इथं मग ओळखीचे भेटलं तर इथं आला होता आपला महाप्रसाद. इथं सांबार भात मस्त खाल्ला, इतका छान टेस्टी होता की महाप्रसाद म्हणल्यानंतर त्याची टेस्टी वेगळीच असते. इथं देवाला घेऊन बसले होते, देवाला सुद्धा सांबार भात खाऊ घातला. सगळ्या शेवटला आम्ही एक पंगत वाढली. इथं बघा पाळणा इथं पण झालेला होता आणि इथं बाहेर येऊन आम्ही बसलो गप्पा मारत.
बघा ते आपला देव कसा मावला हाणतोय त्याच्या. नंतर आम्हाला जायचं होतं पार्सल द्यायला. त्याचे पप्पा इथं बसलेले होते आणि मी पण इथं थोडं व्हिडिओ शूट करत होते, कारण हे बघा, या इथंच मंदिर आहे. ते थोडंसं लाईटिंग वगैरे दिसत असेल तुम्हाला डीपीच्या साईडला, <laughs> तिथं दत्त मंदिर आहे. सगळे आमच्या जवळच आहे. आणि आता आम्हाला जायचं होतं मम्मीचं पार्सल द्यायला गजऱ्यांचं. पण मी पार्सल वगैरे छान असं पॅक केलं, <laughs> बँडेज केलं त्याला आणि गेलो तर ते पार्सलचं होतं बंद. मग ते बोलले की दुसऱ्या दिवशी टाका. मग आता बघू दुसऱ्या दिवशी टाकायला. पण मग त्यावेळी चला आपण आईस्क्रीम खाऊ. मग आम्ही आलो होतो आमच्या नेहमीच्याच जागेवर बदाम शेक प्यायला. तुम्ही पहिले पण एखाद्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मस्त देऊन आम्ही इथं बदाम शेक वगैरे पिला. मी तर सॉफ्टी खाल्ली आणि म्हणजे आईस्क्रीम खाल्ली आणि त्याच्या पप्पानी आणि त्याच्या पप्पाचे मित्र आलेले होते, त्यांनी पण इथं मस्त बदाम शेक पिला आणि आजचा दिवस असा गेला. चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.